लई कडू लागणार आहे बघा, खरं धन्यासाठी खायला लागतंय. 1, 2, 3 खावा. कसं लागालय?
कडू.
जरा हातात ठेवा. तुमच्या धन्यानं गोड असं बावची दिलेल्या, बावची दहीवडीच्या बाजारमध्ये बावची आणलेला आहे. बावचीचा पण एक घास खायचा हातात जरा, एकदम गोड असं गुलाबजामुन सारखं होणार आहे. 1, 2, 3 गुलाबजामुन झालेला आहे. खूप छान मस्त लागायला लागलेला आहे. खाऊन घ्या, भारी लागायला ना. जरा कडू कारलं पण खावा की त्याच्या सकट खावा, तसंच साली सकट कारलं खावा. कसं लागायला कारलं?
कडू.
हा, आता बाबाई, आता तुम्ही पूर्णपणे चुटकी वाजवल्या जागा होणार आहे आणि पुन्हा चुटकी वाजवल्यानंतर हिप्नॉटिझमच्या अवस्थेत जाणार आहे बाई. 1, 2, 3 जागवा. काय नाव तुमचं?
प्रदीप.
प्रदीप, काय केलंय बघ जरा इकडे बघा बाई, झोपा. बाई, काय नाव तुमचं? काय नाव? पुष्पाबाई.
पुष्पाबाई.
कसं वाटालय तुम्हाला? चांगलं वाटालय?
होय.
काय हातामध्ये तुमच्या?
कारलं.
आणि
भाऊची.
खाल्ला, चांगलं वाटलं? ठेवून घ्या आता तुमच्या खिशात. खिसा हाय बाई तुम्हाला? हाय? पॅन्ट घालता असा बाई तुम्ही? हा? बघा कुठं बसतंय काय. जागो. काय नाव? काय करायला? झोप. काय नाव बाई तुमचं?
पुष्पांजली.
पुष्पांजली. बाई, पदर का खाली घेतलाय गावासमोर? व्यवस्थित घ्या. तुमचा धन्या गेलाय ना पळून? कुणासोबत गेलाय? शेजारनी सोबत गेलाय का काय?
हा.